नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Cko academy या चॅनलवर. मित्रांनो, माझी ओळख करून देतो. मी SK Shaikh. माझी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये निवड झालेली आहे. जी मागची एक्झाम TCSने घेतली होती, त्या थ्रू माझी निवड झालेली आहे. तसेच मित्रांनो, मी इतरही एक्झाम दिल्या होत्या, जसे की ग्रामसेवक, तलाठी, MPSC. तर ग्रामसेवकमध्ये मी वेटिंगला राहिलेलो आहे आणि तलाठी माझी 6 मार्क्सने हुकलेली आहे. आणि मित्रांनो, मी MPSCची मेन्स दिलेली आहे. तर मित्रांनो, मी माझी थोडक्यात तुम्हाला ओळख दिलेली आहे. आता आपला जे मूळ विषय आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, जी एक्झाम TCSने घेतली होती त्या एक्झाममध्ये मला 30पैकी 27 मार्क्स मिळाले होते. तर मित्रांनो, मी एवढे मार्क्स कसे मिळवले? तर मित्रांनो, फक्त एवढे मार्क्स मी जे मागील प्रश्नपत्रिका आहेत त्याचे स्पष्टीकरण करून, म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करून, जे मागच्या प्रश्नपत्रिका होत्या त्याचे ॲनालिसिस करून मी एवढे मार्क मिळवलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा एवढे मार्क मिळवू शकता. तर मित्रांनो, जे मागील प्रश्नपत्रिका आहेत म्हणजे PYQ आहेत, तर PYQचे ॲनालिसिस कशा पद्धतीने केले जाते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच PYQ analysis करण्याचा काय फायदा होतो ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर जी हे दिसत आहे मी ही माझी ID आहे. आता आपण मित्रांनो मूळ विषयाला हात घालूया. त्या अगोदर सांगतो मित्रांनो, आपण या यूट्यूब आपल्या चॅनलवर Cko academy या चॅनलवर आपण शिपाईबद्दल अगदी परिपूर्ण माहिती फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मित्रांनो, यामध्ये आपण मुलाखतीची तयारी करून घेणार आहोत, चापल्य चाचणीची तयारी करून घेणार आहोत आणि जे प्रश्नपत्रिका आहे तर त्या प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करून दररोज तुमच्यासमोर एक प्रश्नपत्रिकाचे ॲनालिसिस करून महत्त्वाचे मुद्दे काढून तुम्हाला देणार आहोत. तर मित्रांनो, या सर्व गोष्टीचा फायदा नक्की घ्या आणि आपल्या यासाठी मित्रांनो आपल्या या Cko academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, चला आपल्या आज महत्त्वाचा जो घटक आहे म्हणजे महत्त्वाचा जो टॉपिक आहे आपला की मागील प्रश्नपत्रिकेचे महत्त्व काय आहे आणि मागील प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण कशा पद्धतीने आपण करू शकतो. तर मित्रांनो, जे मागील प्रश्नपत्रिका आहेत हे आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाच्या असतात, कारण आपल्याला जो सिलेबस दिलेला आहे त्यामध्ये काही डिटेल दिलेले नाही. तर मित्रांनो, तर आपल्याला मग अभ्यास कसा करायचा? खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर मी अभ्यास कसा करू, मी अभ्यास कसा करू? तर मित्रांनो, तुम्ही अभ्यास करण्या अगोदर जे मागील प्रश्नपत्रिका आहे ते तुम्ही प्रश्नपत्रिका बघा, त्याचा एक अंदाज घ्या की मागील प्रश्नपत्रिका कशा विचारलेल्या आहेत, मागील प्रश्नपत्रिका कोणकोणत्या मागील प्रश्नपत्रिकेमध्ये कोणकोणत्या विषयाचे प्रश्न आलेले आहेत, मागील प्रश्नपत्रिकेमध्ये कोणकोणत्या विषयातील कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत, तसेच त्या टॉपिकमधील कोणत्या सब टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी जाणून घेणे म्हणजेच PYQ analysis करणे, प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण करणे. आणि मित्रांनो, याचा तुम्हाला फायदा काय होतो की PYQ ॲनालिसिसचा फायदा काय होतो, तर तुम्हाला कमी अभ्यासात जास्त मार्क्स मिळतात. खूप सारे विद्यार्थ्यांचा मला कॉल आलेला आहे आणि मेसेज केलेला आहे की त्यांनी की सर, आम्हाला काहीही करून शिपाई हे पद क्रॅक करायचं आहे, शिपाई पदावर जायचं आहे, क्लर्क पदावर जायचं आहे. तर मित्रांनो, सर तुम्ही सांगा आम्ही काय करू की आम्हाला शिपाई पद मिळालंच पाहिजे, आमचं वय वाढलेलं आहे, असे बरेच प्रश्न विद्यार्थी मित्र मला विचारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर शिपाई पदावर, क्लर्क पदावर जायचं असेल तर फक्त आणि फक्त एकच मार्ग आहे, जे PYQ analysis मागचे प्रश्नपत्रिका आहे त्याचे ॲनालिसिस करा. त्या ॲनालिसिस वरून तुम्ही अभ्यास करा. खूप सारे विद्यार्थी उलटं करतात, PY मागचे प्रश्नपत्रिका बघत नाहीत आणि पहिल्या पेजपासून, पुस्तकाच्या पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत अख्खा पुस्तक वाचून काढतात. मित्रांनो, या गोष्टीचा तुम्हाला फायदा होणार नाही, कारण पेपरमध्ये प्रत्येक टॉपिक महत्त्वाचा नसतो, तर काही टॉपिक महत्त्वाचे असतात. ते टॉपिक जाणून घेण्यासाठी आपल्याला PYQचे ॲनालिसिस करावं लागते, प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण करावे लागते, प्रश्नपत्रिका तपासून बघावं लागते की कोणकोणते टॉपिक आलेले आहे. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी आपण अगदी फ्रीमध्ये आपल्या या यूट्यूब चॅनलवर परिपूर्ण अशी तयारी तुमची करून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, यामध्ये आपण जी मुलाखत चापल्य चाचणी माझी कशी झाली होती, माझा अनुभव काय आहे, या सर्व गोष्टी आणि तसेच आमच्यासोबत जे विद्यार्थी होते त्यांनी काय चुका केल्या होत्या की जेणेकरून ते लागले नाही, तर त्या सर्व चुका आणि आमचे जे सहकारी मित्र आहेत, आमच्या सहकारी मित्रामध्ये चर्चा होत असते की तुझी मुलाखत कशी झाली होती, मुलाखतीमध्ये काय प्रश्न विचारलेले आहेत, तुझ्या चापल्य चाचणी कशी झाली होती, तर ह्या सर्व अनुभव एकत्रित करून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. तर मित्रांनो, आपला महत्त्वाचा विषय आहे की PYQ ॲनालिसिसचा फायदा आपण बघत आहोत, म्हणजे PYQ analysis म्हणजे काय हे सांगत आहोत. त्या अगोदर मित्रांनो, PYQचा फायदा काय होतो ते तुम्हाला मी सांगत आहे. तर कमी अभ्यासात जास्त मार्क्स मिळण्यास मदत होते, तसेच महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला कळते की हां हे महत्त्वाचे टॉपिक आहे, कारण मागच्या वेळेस हे प्रश्न विचारलेले होते, तर यावेळेस पण हे प्रश्न म्हणजे या टॉपिकवर प्रश्न विचारलेले होते, तर यावेळेस पण हे टॉपिकवर प्रश्न विचारू शकतात. तर मित्रांनो, हे महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला समजते. तसेच तुम्ही जर असा अभ्यास केला तर मित्रांनो डायरेक्ट परीक्षेच्या मुळावर घाव घालण्यासारखं आहे, कारण एक वार आणि परीक्षा पार असे आपण म्हणू शकतो. कारण मित्रांनो, PYQ analysis खूप महत्त्वाचे आहे. आता PYQ analysis कशा प्रकारे केले जाते मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात.
तर मित्रांनो, मागच्या वेळेस एक प्रश्न विचारला होता की राधानगरी धरण हे कोणत्या जिल्ह्यात आहे? आता बरेच विद्यार्थी काय करतात, जे प्रश्न मागील प्रश्न पत्र सॉरी मागील जे प्रश्न आहेत ते जशास तसे पाठ करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात आमचं PYQ analysis झालेलं आहे, आमच्या प्रश्नपत्रिकेचे स्पष्ट झालेलं आहे, आम्ही प्रश्नपत्रिका बघितलेल्या आहेत. हे चुकीचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला नेमकं काय करायचं, तर आता मित्रांनो प्रश्न विचारला होता की राधानगरी हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे. तर तुमचं काम काय आहे, जे प्रश्न आहेत, जे शिपाई पदाला 30 प्रश्न आहेत ते शॉर्ट फॉर्ममध्ये लिहून घ्यायचे, म्हणजे एकदम थोडक्यात लिहून घ्यायचा प्रश्न की काय प्रश्न आहे, राधानगरी हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे. तर राधानगरी म्हणजे धरणावर प्रश्न विचारलेला आहे, राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे. तर असं तुम्हाला लिहायचं आहे की धरण हे टॉपिक आहे, तर महत्त्वाचे धरणे तुम्हाला करून ठेवायचे आहेत. आणि मित्रांनो, पुढच्या वेळेस जेव्हा एक्झामिनरसुद्धा, एक्झामिनर म्हणजे जो पेपर सेटर आहे तो सुद्धा बघत असतो की मागील प्रश्नपत्रिका आपण कशा पद्धतीने तयार केल्या होत्या, कारण त्या प्रश्नपत्रिका बघितल्याशिवाय पुढचा पेपर निघूच शकत नाही मित्रांनो. तर त्या पेपर मागच्या प्रश्नपत्रिकेचा आधार घेऊन तो प्रश्न काढत असतो आणि तो बघतो की हा बाबा यावेळेस आपण कोल्हापूर धरण सॉरी राधानगरी धरण कोण विचारलेलं आहे, आता आपल्याला धरणच विचारायचं आहे, पण राधानगरी न विचारता त्या व्यतिरिक्त दुसरा धरण विचारतो. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी कोणीही सांगत नाही, तुम्हाला इतर कोणीही सांगणार नाही या गोष्टी, आणि एवढ्या डिटेलमध्ये कोणीही सांगणार नाही मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो तुम्ही काय करा, मी जे सांगत आहे ते अगदी व्यवस्थित करून ठेवा. तर आता यातून म्हणजे राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे या प्रश्नावरून आपल्याला कळालेलं आहे की धरणे जे महत्त्वाचे धरणे आहे हे टॉपिक अगदी व्यवस्थित करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पुढचा एक प्रश्न विचारला होता, की महाराष्ट्र मुक्तीसंग्राम दिन कधी असतो. तर मित्रांनो, या प्रश्नावरून आपल्याला हे कळते की या प्रश्नामध्ये जे दिनविशेष विचारलेले आहेत, आणि मी मागचे प्रश्नपत्रिका चालत होतो त्यामध्ये मित्रांनो खूप सारे दिनविशेष विचारलेले आहेत. तर मग आपलं काम काय आहे की महाराष्ट्र मुक्तीसंग्राम दिन विचारलेला आहे, तर आपलं काम काय आहे की महत्त्वाचे दिनविशेष आहेत ते आपल्याला करून ठेवायचे आहे. आज महाराष्ट्र मुक्तिदिन संग्राम विचारलेला आहे. पुढे महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली, म्हणजे मागचे दिन, म्हणजे मला सांगायचं काय आहे की तुम्ही दिनविशेष हे टॉपिक अगदी व्यवस्थित करून ठेवा, कारण एक्झामिनरसुद्धा दिनविशेष विचारणार आहे, पण पुढच्या वेळेस चेंज करून बदल करून विचारणार आहे. ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असेल, तुम्हाला पोस्ट मिळवायची असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी कराव्याच लागतील. आणि मित्रांनो, ह्या गोष्टी सर्व आपण करून घेणार आहोत, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. तुम्हाला मी ह्या सर्व अशा पद्धतीने प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करून तुम्हाला मी सांगणार आहे की ह्या या टॉपिकवर तुम्ही अभ्यास करायचा आहे. महत्त्वाचे धरणे ह्या टॉपिकवर अभ्यास करायचा आहे. तसेच दिनविशेष जे आहेत ते तुम्हाला व्यवस्थित करून ठेवायचे आहेत. न्यायालय भरती जे उच्च न्यायालयाची जे माहिती आहे ते तुम्हाला व्यवस्थित करून ठेवायचे आहे. आता मागच्या वेळेस उपराष्ट्रपतीची निवडणूक झालेली आहे, तर राष्ट्रपतीवर सुद्धा प्रश्न आहे, तर तुम्हाला राष्ट्रपतीसुद्धा हे पण व्यवस्थित करून ठेवायचे आहेत. असे मित्रांनो तुम्हाला मी अगदी डिटेलमध्ये, तसेच भूगोलमध्ये जर आपण बघितला तर भूगोलमध्ये नदी प्रणालीवर प्रश्न विचारलेले आहेत, गोदावरीची नदी उपनदी विचारलेली आहे. तर मित्रांनो ह्या सर्व गोष्टी आपल्याला अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्याबद्दल तुम्ही निश्चित राहा. त्यासाठी मी तुम्हाला ॲनालिसिस करून दररोज एक प्रश्नपत्रिका आपण घेणार आहोत. त्या प्रश्नपत्रिका शॉर्ट फॉर्ममध्ये तुमच्यासमोर मी मांडणार आहे आणि त्या प्रश्नपत्रिकेतून जे महत्त्वाचे घटक आता मी तुम्हाला जसे काढून दाखवले की दिनविशेष, महत्त्वाची धरणे, राष्ट्रपती, असे सर्व टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्याबद्दल तुम्ही निश्चित राहा मित्रांनो. फक्त तुमचं एकच काम आहे, त्या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे. आणि मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला कोणीही शिकवत नाही. आणि माझा एक वाक्य लक्षात ठेवा, PYQ analysis शिवाय पोस्ट नाही. तुम्हाला पोस्ट मिळवायची असेल तर PYQ analysis करावंच लागते. आता मित्रांनो माझं काही तुम्हाला सांगतो की मी एवढे मार्क का मिळवले, तर मी काय करायचो मित्रांनो, जे एक्झाम TCS घ्यायची ना, तर ते शिफ्टमध्ये एक्झाम घ्यायची. तर जे शिफ्टमध्ये एक्झाम घ्यायची फर्स्ट, म्हणजे एका दिवसामध्ये दोन किंवा तीन शिफ्ट व्हायच्या. तर मी काय करायचो, जे शिफ्टमध्ये प्रश्न आलेले आहेत ते डायरेक्ट प्रश्न आपल्याला दाखवत नाही, पण जे यूट्यूबर्स आहेत, जे शिक्षकवृंद आहेत आपले, तर ते सांगायचे की आज या या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे, किंवा विद्यार्थ्यांचे जे मनोगत घ्यायचे की आज या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेला होता. तर मी काय करायचो, ते व्यवस्थित प्रत्येक टॉपिक जे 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 4-5 व्हिडिओ बघायचो मी, आणि त्यातून महत्त्व म्हणजे जे टॉपिक प्रश्न विचारलेले आहेत ते लिहून घ्यायचो की बाबा नदी प्रणालीवर प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला नदी प्रणाली व्यवस्थित करून ठेवायची आहे, की बाबा दिनविशेषवर प्रश्न विचारलेला आहे, दिनविशेष व्यवस्थित करून, आणि ते मी टॉपिक लिहून घ्यायचो आणि ते दिवसभर फक्त मी त्याचाच अभ्यास करायचो मित्रांनो. तर मित्रांनो ह्या सर्व गोष्टी केल्यामुळं मला 27.85 मार्क्स मिळाले. माझा 86पैकी 13वा नंबर होता. तर ह्या एवढे मार्क मिळणे म्हणजे मित्रांनो जोक नाही फक्त. आणि मी हे फक्त कशावरून मिळवले एवढे मार्क, तर फक्त आणि फक्त PYQच्या ॲनालिसिसच्या PYQच्या जोरावर ह्या सर्व माहिती, या सर्व एवढे सारे मार्क मी मिळवले होते मित्रांनो. तुम्ही पण मिळवू शकता मित्रांनो, फक्त तुम्ही आपल्यासोबत राहा. आणि मित्रांनो आपण दररोज लाईव्ह येत असतो, दररोज 9 वाजता आपण लाईव्ह येत असतो आपल्या CQ अकॅडमीवर. या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो. अशी माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही आणि एवढा जीव तोडून कोणीही तुम्हाला शिकवणार नाही. या सर्व गोष्टी आपण अगदी फ्रीमध्ये देणार आहोत. इतर शिक्षक वृद्ध पण शिकवत आहेत, ते त्यांचे पण तुम्ही व्हिडिओ पहा. पण मित्रांनो तुम्हाला ते आपण जे सर्व एकत्रित करून म्हणजे जेवढ्या सोप्या पद्धतीने आणि जेवढा तुम्हाला बेनिफिट होऊ शकते अशा पद्धतीने विचार करून तुम्हाला मित्रांनो कमी कमी अभ्यासात पोस्ट कशी काढायची, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला शिकवत आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही आपले दररोज हे लेक्चर बघित राहिले, प्रश्नपत्रिकेचे स्पष्टीकरण बघित राहिले, तर तुम्हाला मित्रांनो पेपरमध्ये काहीही अडचण येणार नाही. तुमचा अभ्यास अगदी व्यवस्थित झालेला असेल. त्यासोबत मित्रांनो, आपण चापल्य चाचणी आणि मुलाखतीची परिपूर्ण तयारी करून घेणार आहोत, त्याबद्दलसुद्धा निश्चिंत राहा. तर मित्रांनो, thank you for watching. मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, ज्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, हीच माझी गुरुदक्षिणा आहे. Thank you for watching. धन्यवाद.